बबन काका पण इल्लेले असत प्रसादाचे बाबा. तर तुमका दाखवते, सांगले जसं की मागाशी तुमका <laughs> जड असा, तर ह्याच्या आतमध्ये असा.
जडा
आणि काय आता आता ओपन करून बघूया. आणि त्यांनी देताना सांगितलेले आणि ओपन केलं तर डायरेक्ट खाऊ गया, नाहीतर विरघळताला.
विरघळाताला
या तर आमच्याकडे पहिल्यांदाच आम्ही बघतो या. तर काय या कसे काय मंडळी, welcome back to our new vlog. तर मंडळी आत्ता कामावरनं इलय आणि आज शुक्रवार. आता उद्यापासून दोन दिवस आपण मस्त फिराक मोकळे. बघूया खयच्या ठिकाणी जातो आणि काय करतो. अजून तरी मॅचचा काय म्हणजे मॅची खंय लागलेले काय कळाक नाही, खंय खंय ना काहीतरी असतलेच, तर वेगळीच गोष्ट. पण उद्या शनिवार आहे, तर उद्या काहीतरी फिराक जातले मस्तच जागेवरती आणि तुमका पण बघूक मिळताला. तर आता पहिली तर इल्यानंतर लागली आहे माका जबरदस्त भूक आणि आज नाश्ता सुद्धा एकदम जबरदस्तच असा, त्याच्यामुळे भूक लागलेलीच असा मनापासून. चला तुमका दाखवते काय असा, एकदम जबरदस्त असा. मंडळी आई तर बसलेलीच असा आणि आज नाश्ता काय असा तर ह्या असा डब्यात नाश्ता करे, तर ह्याच्यावर सुद्धा स्माइलीच असा. आणि नाश्ता बघून तुम्ही सुद्धा खुश जातालच नक्कीच. बघू शकताय आज नाश्ता असा शिरवाळे, मिनी शिरवाळे.
मिनी शिरवाळे. मी खास कोणासाठी गेलेले
कोणासाठी केलेलं?
आज? करिश्मा धनराज मॅडम इलेले त्यांच्यासाठी खास.
त्यांच्यासाठी खास. आणि
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माझी एक गोष्ट इच्छा पुरी झाली, कारण त्यांका खूप दिवसापासून भेटायचा होता, बरेच दिवस चाललेला भेटायचा, आणि आज नेमके तेच घराकडे गेले, लग्नाची पत्रिका घेऊन येलेले, तर खूप मस्त वाटलं.
मी कामामुळे कामावरती होते, त्याच्यामुळे
हां, आणि बघू एकवीस तारखेला लग्नाक जाऊचा,
लग्नाक जाऊचा कसा होता, जाग मिळता काय नाही तर बघूया.
बांद्यात लग्न आहे, बांद्याक जायचं.
सो हे बघा रस सुद्धा असा मस्तपैकी. किती वाजता येऊन गेले?
तरी साडेतीन साडेतीनच्या दरम्यान येतो, साडेतीन पावणे चार.
साडेतीन. येवा आपणाक मस्तपैकी काढून घेऊया प्लेटमध्ये. यांचा एक वैशिष्ट्य असं आहे मस्त, तुम्ही खाताना असे प्लेटमध्ये घेऊन चमच्यान खायचे मस्तपैकी.
आणि एक गोष्ट मी त्यांच्याकडनं पहिली आधी एक गोष्ट शिकलं म्हणजे काय, मला त्यांची एक गोष्ट आवडली काय, समाजकार्याची. ते त्यांच्या वाढदिवसाक अनाथ आश्रमांका भेट देतात किंवा असं काहीतरी कार्यक्रम करीत असतात. ही एक गोष्ट त्यांच्याकडनं घेण्यासारखी आहे.
मंडळी आता आपण खाण्याकडे कॉन्सन्ट्रेशन करूया. पप्पा पण आज लवकर इलेत, हे बघा बसलेत हैसर.
अजून देऊ?
नको दोन बस, डायरेक्ट रस टाकू याच्यावरच.
हम्म.
हा
नाही ते ह्याच्यात टाक, भांडा मोठा भरूक नको तुका.
ह्याच्यात टाकू रस होयो तू.
हम्म. चमचा घे. हम्म.
येवा मंडळी खाऊक तुम्ही सुद्धा आ करा. रसही भारी झालो हा ना, मापात झालो.
हम्म, मस्त आला.
जिरा मापात पडला ना का भारी लागता खरा तर, मापात पडावा नाहीतर मग असं कंटाळल्यासारखं जातं, खूप वास येतो जिऱ्याचो.
जिरा वेलची. हम्म, खूप वास येता मग.
रस पण बरोच आहे हो बघा.
<laughs> शिरवाळ आहेत दिव्या खावचा ना आमचा पोट.
आणि शिरवाळे मिनी शिरवाळ्यांचा याक बरा, तुम्ही कधीही बनवू शकते वाटत तेव्हा.
हम्म.
आणि मोठे असले तर मोठं शिरवाळ होयो पहिली गोष्ट तर कष्ट होय तर दाबू वया दाबणार माणूस एकदम धड धडधाकट होयो.
तर खूप खटपट करूची लागता, माणसं लागतात. हा, हे आपल्या शेवयाच्या भांड्यात ना लगेच होतं, अर्ध्या तासात आपले शिरवाळे तयार. खाऊ पण सोपे.
खुश झाले असतले ना खाणारे पण खुश होते त्याच्यामुळे ना.
ते जेवण इल्ले ना, जास्त खाऊ नाही.
हां, आपला नाश्ता तर झालेला मंडई आणि प्लेट दिले आईच्या स्वाधीन धूप. आणि अजून एक तुमका जबरदस्त गोष्ट दाखवतले खावची, ती सुद्धा आपले सबस्क्रायबर असत त्यांच्यानी दिलेली असा.
ते बाबू आणि इल्ले
तर काय असा ती बाबू आणि इले काय दाखवते. आम्ही तर तसली कधी खाऊ नाही हो आणि बघूक पण नाही हो.
भाऊ पण नाही पहिलोच.
तर नंतर तुमका दाखवते थोड्या वेळानंतर. आता थोड्या वेळानंतरच बाबू आणि येतले. आता काऊक पडा किल्लेलो हा. ह्यांनी आज लवकर हजेरीशी लायल्यान.
त्याका टाइम माहिती.
ए ए ए ए अरे बघ काय आला.
हम्म दुपारी जेवूक येऊक नाही. दुपारी जेवूक नाही
जेवक नाही दुपारी,
येऊकच नाही, आता इलो संध्याकाळी.
तेव्हाच पायरी सोडणार नाही.
हम्म बटर घालू होय त्याका.
हे भांडी तू मस्त पैकी धर.
जिमी, ए जिमी.
मंडळी बाबू आणि तर अजून येऊक नाहीत. वाजले सहा वाजून छत्तीस मिनिटा. पप्पांकडनं घेतले सुटे पैसे आणि आपणा गेला भाडा. जवळच जाऊन येऊचा. तर तोपर्यंत तातरी काम करतोय आणि काय गाडीवर जास्त नसतंयच. जाऊन येऊया पटकन. खळ्यातनं बाहेर इलो आणि मंडई मी गाडी कधी बाहेर काढताना, तुम्ही पण जर मोठी गाडी बाहेर काढीत असात, माका तर माझ्या मावशाने सांगितलेले आहे की गाडी कधी पण बाहेर काढताना थोडीशी पुढे घ्यायची आणि नंतरच मागे काढायची. आता याच्यामागे काय लॉजिक आहे काय माहिती नाही, पण मी तर आता तेव्हापासून सांगल्यापासून आतापर्यंत तशीच गाडी बाहेर काढते. अधोगती प्रगती असं काहीतरी असत. जावचा डॉक्टरकडे आमच्या बाजूच्या गावात आंबडपालमध्ये. रोड एकदम खराब आहे आमच्याकडे, एकदम बेकार.
A few moments later.
भेटते डायरेक्ट भाडं वगैरे सोडून झालेला आणि डायरेक्ट मी घरातकडे येईल आता, कारण तुमका पण माहिती आहे रात्रीचा मोबाईल बाहेर ना काही दिसाचा नाही, म्हणजे काळोख असल्यामुळे मोबाईल तेवढी क्वालिटी देणार नाही. तर बबन काका पण इल्लेले असत प्रसादाचे बाबा, तर तुमका दाखवते सांगले जसं की मागाशी तुमका <laughs> जड असा तर ह्याच्या आतमध्ये असा.
जडा
आणि काय आता आता ओपन करून बघूया. आणि त्यांनी देताना सांगितलेले आणि ओपन केलं तर डायरेक्ट खाऊ गया, नाहीतर विरघळताला.
विरघळताला.
या तर आमच्याकडे पहिल्यांदाच आम्ही बघतो या. तर काय या बघू शकते असा हा, या बघा राजभोग.
काचेची बरणी या काय या काय माहिती.
तर भियान त्याच्या वरचा ह्या उघडूक नाही, म्हणजे येऊच्या आधी ह्या होईत. तर
बाबू आणि येऊच होतं, आता काढूया.
अनबॉक्स करूया.
हे बघा अशा प्रकारे माका वाटलं आधीच, कारण आवाज येत होतो गुड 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 गुड.
रसगुल्ल्यासारखे काहीतरी आहे बहुतेक.
तर कोणी दिला फोडूच्या आधी कोणी दिला तर सांग.
subscriber मुंबईवर नाही.
आपले सबस्क्रायबरच मुंबईवरून इल्ले, कालच भाड्याचा फोन इल्लेलो, म्हणजे भाडा ठरलेला. तर आज तेजस एक्सप्रेसने येऊचे होते, तर पप्पांनी त्यांना सोडले आणि मी तर नाही होते, तर पप्पांका ते भेटले.
नाव काय?
सो ते कर्नल असत आर्मीमध्ये, त्यांचं आता नाव माझ्या प्रॉपर ह्या नाही, ध्यानात नाही गडबडीत, कारण काल एडिटिंग करताना त्यांचा फोन इल्लेलो रात्री उशिरा, त्याच्यामुळे. तर त्यांका thank you very much. आणि बघूया आता आतमध्ये काय आहे.
असं असं उघडो आहे.
हां असा त्याच्या खाली प्लेट धर, नाही तर ते खाली उपडी करतलं सगळं. थांब थांब, खाली प्लेट धर ना.
ताकद लावची लागतात, ताकद लावची लागतात.
आईन अर्धा ओपन केल्यानच.
अरे रसगुल्लेच
होय,
<laughs>
पिवळ्या कलरचे. आमका वाटलं आधी लाडू आहे की काय,
आमका सगळ्यांका वाटला काय एकच लाडू असतलो मोठो. सो प्लेट वगैरे सगळी अरेंजमेंट झालेली असा ही बघा.
कारण याच्यावर असं दिलेला नाही काय ना, त्याच्यामुळे कळत नाही.
हा त्याच्यामुळे कळत नाही.
तुला खाल्ले पण ते व्हाईट होते.
कंपनी असतील वाटतं ही वेगळी काहीतरी म्हणता.
हम्म. ते बांदेकर त्यांच्याने दिले ना
नवीन असता तेव्हा आपणाक माहिती नसता काय.
आमका वाटलं लाडूच.
आई आई वाटलं लाडूच होत.
पहिला जेवायला.
बरोबर नाही
ह्या टाक रस.
नाही असंच भरपूर डबं भरलेलो
आम्ही गोड जास्त खाणार नाही.
ह्यो तो काय
ह्या टाक ना चमचो.
भरलेलो डबं.
चमचा एक
इकडे या मंडई सध्याच्या बाबांका देऊया,
या
बाकीच्यांका पण देऊया. बाबू पप्पांच्या शर्टावर इस्त्री मारता कारण दौरो असा यांचो जरा लांब जातात.
चंदूकडे जाऊचा जत्रा आली चितळावडे
चंदूकडे जावचा बिचाऱ्याने हाय
बामणादेवी मंदिर म्हणजे जत्रा असा आज, लोटांगणाची जत्रा, तर तिकडे जातात चंदूकडे मित्राकडे.
तर तो बोललो याच.
तुम्ही चालू करा पप्पा, आज तुम्ही सांगा.
दिव्याक देव
<laughs>
दोन चमच्याशिवाय कोण जाणार नाही.
गरम करूचा असता काय
काय माहिती.
का आणि
काय माहिती नाही. <laughs>
चमचो होय रसगुल्ले खूप महाग.
नरम असतात. बाकीच्यांका पण देऊया हळूहळू मंडई. तुम्ही सुद्धा घ्यावा. दिव्याक देताय.
आधी दिव्याक एकच दे, कारण त्याका जास्त गोड खाऊचा नाही का.
दिव्या दोन एक एक दोन.
चार.
काय
खाऊन बघ.
आणि अजून एक गोष्ट म्हणजे आपले इंस्टाग्रामचे पन्नास हजार फॉलोअर्स कंप्लीट झालेले होते आज, तर खूपच मोठी गोष्ट आहे.
कुछ मीठा हो जाए.
तर कसा जुळा निला बघा त्याच दिवशी, आमच्या घराकडे तसा गोड काय नाही होता आणि ध्यानात पण नाही की आज होतले पन्नास हजार फॉलोअर्स.
हा, आम्ही तसा केलेला पण असा काय स्पेशल नाही होता. तर या निमित्त
माका आधी माहितीच नाही होता, माका मागाशी कळला.
या निमित्तानं आपल्याकडे गोड पण झाला.
त्याच निमित्तान गोड काहीतरी इला आणि आज त्यांच्यामुळे हो स्पेशल मुमेंट झालो.
हा,
तर खूप चांगली आठवण राहतली कायम.
thank you त्यांका मनापासून आभार त्यांचे.
कसा जुळा निला बघ,
हम्म, काल माझा बोलणं झालेला पण तेच असतले वाटतं.
नक्की आता माहिती नाही.
हा,
खूप जणांचे रोज फोन येत असतात, इतके फोन येतात ना की विचारूच नका, कामाच्या गडबडीत आणि सगळं कसं काय जाता. सो यावा मंडळी, तुम्ही सुद्धा आ करा,
खायला या.
खायला या. मंडळी सगळा झालेला असा खाऊन बिऊन आणि आई चालली फिराक, आई आणि बाबू पण जाता, बाबू सप्त्याक जाता,
भाऊ जाता घावनाळ्याक, आम्ही जातो खडे तळावडे
तळावड्याक जातात आई आणि मगाशी बोललो तसं पप्पा आणि आई दोघाच जण जातात रिक्षा घेऊन, रिक्षा घेऊन जातात म्हणजे विचार करा.
चंदूकडे. <laughs> कसा
आणि आपणाक उद्या सकाळी भाडा असा करेक्ट पाच वाजता, त्याच्यामुळे आपण आता एडिटिंग बिडिटिंग करूया आणि
त्याका शब्द दिलेला येतो येतो म्हटल्यानंतर जायचा.
येतो म्हटल्यानंतर जायचं, टाइम किती जाऊ नये.
हा, त्याचे चार फोन येले कधी येत आहे का तो वाट बघता.
आता आठ एकेचाळीस झाले, ही आता आत्ता बाहेर पडले ना तर करेक्ट वाटता आठ एकेचाळीस झाले ना, साडे नऊ नऊ चाळीस ताकद पोचतले.
किती वाजता जावं? एक तास लागतलो पप्पा सांगता पंधरा वीस मिनिटं.
पप्पा डबऱ्यात कशी गाडी चालवतात त्याच्या राहणार परत, पप्पा फास्ट चालवचे नाही, पप्पा पैसे मोजतात, तुका खर्चाक देतात आता
बाकी येतात
हो का आता हे
खर्ची, आई खर्ची द्यावा.
सगळेच दी. वा
या घेऊचे आहेत ना अगरबत्ती आणि
हो, पण माका दे ना.
अगरबत्ती ती तुका
काय काय जत्रेक पैसे दिले.
तुका काय आहे
जत्रा कोणची या पाहुण्यांची,
तुका कितें हे आसतय ना तुका
दुकान दिसला का बघित राहायचं दुकानाकडे.
हम्म पप्पाक दाखयत रावायचा.
उगाच
नको ठेव तुझ्याकडे, तू असताना माका काय करू.
मोठी नोट बघून आई मिळाली, काय करू आणि काय नको, होय सांगू काय नको.
चला.
माझ्याकडनं सुट्टी जाण्यापेक्षा चल येतो आम्ही.
आमका काहीतरी घेऊन ये मंचुरियन, मंचुरियन आमचा त्या एक वैशिष्ट्य आहे
देवा हात जोडून जाते.
हो
घरातल्यांचा, खंय जावच्या आधी तेव्हा हात जोडतले. श्री स्वामी समर्थ कमेंट नक्की करा,
होयच बाबाच्या
काय
होयच बाबाच्या दुकानार खाऊ आणि अगरबत्तीचे पुडो काय
मग तुमका स्टॉप घेऊक नको.
हो हम्म, चल चल मग येतो आम्ही.
चला होय चला,
बाबू सांभाळून जा.
चलली आई आणि
चला, तुम्ही जेवा कुत्र्यांका घाला.
फुगवाड
हम्म, फुगो हो ना भिजू नको, चौकात जा.
फुगवाड
फोन कर, माझं लागलो ना दादा कर.
चला.
चल येतो गिरा, चल येतो.
तर मंडळी, आई आणि तर गेलेले असत अशा प्रकारे आणि आपण आता घराकडे मस्तपैकी एकटेच. आणि आज आपले पन्नास हजार फॉलोअर्स कंप्लीट झालेले आहेत. तर तुमचे मनापासून आभार आणि तुमचं प्रेम आणि सपोर्ट आमच्यासोबत नेहमी असंच राहून दे. आणि तुम्ही सुद्धा जर मन लावून मेहनत करत असाल सोशल मीडियावरती तर सोशल मीडिया पहिले प्रूव्ह करून दाखवा की तुम्ही याच्यासाठी कष्ट करताय. जशी की एखादी परीक्षा पास जाऊची असेल तर जीव तोडून मेहनत करूची लागतात. तर पोलीस भरती असानी किंवा अजून कुठची पण असानी, तसंच आता प्रत्येक क्षेत्र झालेला म्हणजे हार्डवर्कशिवाय कायच नाही, मेहनतीशिवाय मिळताला सगळ्याच. पण त्याच्यासाठी तुमका हंड्रेड पर्सेंट देव तर हंड्रेड पर्सेंट देवची तयारी ठेवा, हंड्रेड पर्सेंट देवा आणि सक्सेस लगेच मिळणार नाही तर लगेच काहीतरी हे झाल्यानंतर लगेच नाराज होऊ नको की माका पण माहिती आहे येवच्या येवच्यासाठी काय करूचा लागला आता. त्याच्यामुळे मी तुमका सांगतोय धीर सोडू नका अजिबात. सोशल मीडिया असा इंस्टाग्राम असा यूट्यूब असा एक दिवस तुमच्यासारख्या चालताला, फक्त जीव लावून मन लावून मेहनत करा. आणि नंतर माका एक खरी गोष्ट घडली ना की कमेंट करून नक्की सांगा. तर अजून एक गोष्ट म्हणजे माझे फ्रेंड असत त्यांचो चॅनल असा वरुण एडिट्स ब्लॉग्स, तर नक्की त्या चॅनलला जाऊन सबस्क्राईब करा, मस्त मस्त व्हिडिओ असतात. आणि दुसरी गोष्ट तर लिंक डिस्क्रिप्शनमध्ये टाकते, तर जमल्यास नक्की सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा. तर आता काय नाही म्हणजे जाते मस्त ब्लॉग एडिट करू. सो I hope तुम्हाला आजचा ब्लॉग नक्कीच आवडला असेल. तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. Thank you so much for watching, bye.